विश्वभारती. लेखक सानेगुरुजी. वाचक स्वर दिलीप यशवंत जाने, चाळीसगाव, जिल्हा जळगाव. पूज्य सानेगुरुजी हे भारताला जगाचे प्रतीक मानत असत. राष्ट्राचे महान ऐक्य जीवनात अनुभवण्याचे मंगल प्रयत्न व्हावेत असे त्यांना सदैव वाटत असे. अखंड भारत म्हणून आपण जगतो, परंतु या बहुरंगी भारताचे आपल्याला ज्ञान नाही. भारतातील सर्व भाषा, माझ्या भारतात राहणारे सर्व नागरिक हे माझे, असे आपणास कोठे वाटत असते. म्हणूनच भारतीयांनी एकमेकांची भक्तिभावाने ओळख करून घ्यावी या भावनेने त्यांनी आंतरभारतीची कल्पना मांडली. परंतु आंतरभारती त्यांच्या दृष्टीने पहिलीच पायरी होती. प्रांतांनी भारती व्हावे व भारताने विश्वभारती व्हावे ही त्यांची मनीषा होती. आपण क्षुद्र कुंपणे घालून बसता उपयोगी नाही असे त्यांना सदैव वाटत असे. याच व्यापक भावनेने गुरुदेव रवींद्रांनी विश्वभारती स्थापन केले. संत ज्ञानेश्वर महाराज म्हणाले की हे विश्वची माझे घर. गुरुजींची भावना यापेक्षा निराळी नव्हती. त्यांच्यासमोर जात, धर्म, देश निरपेक्ष मानवजात उभी राहत असे. तुकाराम महाराज म्हणाल्याप्रमाणे आमचा आशय देश भुवनमयी वास. गुरुजींनाही सारे त्रिभुवन आपलेच वाटे. या महान व व्यापक पार्श्वभूमीवरच त्यांनी विश्वभारतीची कल्पना मांडली. या कल्पनेचा परिचय घडवताना ते म्हणाले, आपण जगातील विचारवंतांकडे जाऊ, त्यांच्या गोष्टी, कविता ऐकू, मानवी हृदय एक आहे हे ओळखू. परंतु गुरुजींच्या अकाली निर्वाणामुळे आपल्याला थोडेसेच विश्वदर्शन त्यांनी घडवले. असो, जे आहे तो प्रसाद मानून आपण गोड करून घेऊया. या दर्शनामध्ये तुम्हाला विविध गोष्टी दिसतील. सुंदर चिनीपत्र पाहावयास मिळेल. मध्य पूर्वेतील विचारवंतांचा परिचय होईल. मानसशास्त्रज्ञ फ्राइड, नित्से यांचा परिचय होईल व तो सुद्धा गुरुजींच्या साध्या, सरळ, रसाळ व सोप्या भाषेत. म्हणून हे सर्व एकत्र करून विश्वभारती या नावाने वाचकांना देण्याचा हा अल्प प्रयत्न आहे. बाल, तरुण व सर्वांनाच तो आवडेल अशी मला आशा आहे. हे काम बरेच दिवस अपुरे राहिले. माझे मित्र कैलासवासी लालजी कुलकर्णी त्यांचे शेवटच्या आजारात म्हणाले, केव्हा पुस्तक बाहेर येणार? आज पुस्तक पुरे झाले, पण ते पाहण्यास लालजी नाहीत. परंतु त्यांच्या इच्छेप्रमाणे पुस्तक पुरे झाले हे अल्पसमाधान तरी आहे ना. गुरुजींचे पुस्तक म्हणजे सर्वांचे सहकार्य. माझे ज्येष्ठ मित्र बापू साळवी, बाबूराव चव्हाण, मुरलीधर गंधे, गोपाळ मोकासी, मधु गंधारे, बाळ निफाडकर, साधनेतील माझे मित्र अशा सर्वांचीच मनपूर्वक मदत.
कितीतरी मित्रांची छपाईची कामी, आर्थिक मदत. त्यांचे आभार हा औपचारिकपणा होईल म्हणून माझी विनम्र कृतज्ञता. कामाचा व्याप मागे असताना श्री मधुकरराव चौधरी यांनी सुंदर प्रस्तावना पाठवून आम्हास उपकृत केले, त्याबद्दल त्यांचेही मनपूर्वक आभार. हरिभाऊ लिमये.